खाली नाही वीरू, मी टेरेसवर चालले चुचूला दिमी द्यायला. जिम्मी खाली नाही आहे, मी चालले. इकडे बघ, इकडे. हो, गुड बॉयज तू. इकडे बघ, मी खाली नाही चालले. चलो बाहेर. वरती वरती चल, इकडे वीर, वरती चल, चल वरती, इकडे चल वरती. चल पटकन, रस्ता नाही ना वरती जायला. चल पटकन पटकन चल. अरे बापरे, बघू इकडे बघ. ए बाबू, मिठू बघ कसा ओरडतोय वीर. वीर ओ मिठू कसा ओरडतोय बघ. चल चल पटकन. अरे वीर इकडे ये. असं काय करतोय तू? चल ये पटकन. चिचूला चिचूला जिमी द्यायची ना, चल ये. असं नाही बाबा, उठ लवकर, उठ उठ, इथं माती, उठ उठ लवकर वीर, उठ लवकर, उठ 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 लवकर उठ. चल इकडे. हे बघ इकडे चिचू आहे, इकडे लवकर. चिचूला चपाती टाकली, खायची नाहीये, इकडे. तिकडे चिचू खातेत बघ, कितीतरी चिचू आहे तिकडे खातात जेमी. तू ये इकडे, तू गेल्यावर खाणार नाही तिकडे. पटकन बसले.
मिठू पण करतोय जिमी, मिठू करतोय बघ तिथे जिमी. चल पटकन हे लवकर चल, मिठू जिमी करतोय. खूप सुंदर सुंदर पोपट झाडावरून येतात खायला बघा. पारवे आहेत, कावळे आहेत आणि मिठू पण आलाय बघा. मिठू उन्हामुळे व्यवस्थित दिसत नाही. मिठू पण चपाती खातोय. वाव, टेरेसवर नको म्हणत होता, शीट खाली आलेत फिरायला. वीर लवकर आवर हा. वीर इकडे, वीर इकड नाही, इकड नाही वीरू, चल पटकन. तू जातो का मी थांबते इथं? वीर इकडे, वीर इकडे. ते बघ आली ब्लॅकी. माऊ काय आहे? तू इकडे कशाला आली माऊ? माऊ काय आहे? बघ आमच्या वीरची गर्लफ्रेंड. वीर बास, चला बास, नो मस्ती.
चला उठा, उठ. नो माऊ त्रास नको देऊ वीरला, माऊ त्रास नको देऊ वीरला. वीर चल, मी चालले घरी. वीर चल. माऊ इकडे, वीर. लाडी गोडी लावते बघा वीरला. मला खूप हसायला येतं, कारण हे ना इकडं मी रोज खायला घालते, पण येतात वीरसाठी, बाहेर असतात गेटच्या कधी कधी. माऊ काय आहे? माऊ कुठं होती तू सकाळी? होय, तू नाही मला सापडली खायला द्यायला आले. माऊ काय आहे, कशाला आली तू इकडे? कशाला आली गुडिया? ए गुड्डू, माऊ, हे माऊ, जा जा वरती. ब्लॅकी ना तू कमावे, दोघी सेम अशा, त्यामुळे पटकन कळत नाही आहेत. आणि बहुतेक ब्लॅकी आहे, कारण हिच्या चेहऱ्यावर थोडं काळं आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथला ब्लॅकी म्हणतो. आणि दुसरी माऊ आहे, सेम हिची बहीण. वीरला भेटायला आली तू? माऊ, हे माऊ, वीर चल, वीर चल पटकन, हे चल पटकन, चला चला घरी चला. वीर मी येणार नाहीये. असं असतं रोजचा प्रवास वीरच्या बरोबर. किती लाडी गोडी लावते माऊ. वीर चिनू आहे बरं का, जाऊ नकोस तिकडे. चिनू तिकडं बसलाय बघा, त्याला राग येतोय, माऊ याच्या बरोबर फिरते, तो कसं बघतोय. इथे बसलाय चिनू, तो म्हणजे वीरला आजू अजिबात पटवून घेत नाही. चल वीर, वीर चल पटकन, वीर इकडे.